Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण जी नदी बघत आहात ही पाकणी गावातील सीना नदीचा बंधारा आहे आणि त्यालाच लगत क्रीडांगण आहे. पाकणी गावातील सीना नदीला भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्या कारणामुळे व वरनं पाणी सोडल्या कारणामुळे चांदणीमधनं 38,000 आणि खासापूरमधनं 70,000, सीना कोळेगावमधनं 36,000 आणि भोगावतीमधनं 45,000 क्युसेक इतक्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. त्यामुळं सीना नदीचे जे पात्र आहे पाकणी गावातील ते भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत आहे. बंधाऱ्याच्या आता जस्ट मला वाटतं अर्ध्या तासापूर्वीच इथं पाणी नव्हतं, अर्ध्या तासातच एवढ्या पाण्याची वाढ झालेली आहे. पाकणी गावातील सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा ग्रामपंचायतने दिलेलाच आहे. त्यातल्या त्यात जे लवकर इफेक्ट होऊ शकतात अशा सर्वांना लवकरात लवकर ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना स्थलांतरित आश्रमशाळा येथे करण्यात आलेलं आहे. आणि आश्रमशाळेमध्ये जर नाही जागा पुरली तर नरसिंह विद्यालय तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाकणी आणि विश्वनाथ ढेपे सर यांच्या रूम आहेत, तिथं आपण लोकांना स्थलांतरित करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. तरी लोकांनी भरपूर प्रमाणात आपल्या घरापर्यंत पाणी येणार नाही असं समजून दुर्लक्ष करण्यापेक्षा सतर्कतेचा इशारा म्हणून लवकरात लवकर आपण स्थलांतरित होणं गरजेचं आहे, कारण पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. पाकणी गावातील ग्रामपंचायत यंत्रणा तर कामाला लागलेलीच आहे, त्यासोबतच पाकणी गावातील अनेक युवक जे स्थलांतरित होणारे कुटुंब आहेत त्यांना मदत करण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये युवक मदत करण्यासाठी त्यांचा पसारा गोळा करून गाडीमध्ये घालण्यासाठी मदत करत आहेत. तसेच अनेकांनी स्वतःच्या ह्याच्याने स्वखर्चाने गाड्या वगैरे पण लोकांच्या मदतीसाठी लावलेल्या आहेत. अजित सुरवसकर यांनी पण आपली एक आयशर गाडी पावनखिंड येथे उभा केलेली आहे. ज्यांना गरज आहे त्यांना सांगितलं गेलेलं आहे की आपण लवकरात लवकर कॉल करून गाडीचा वापर करून आपलं सामान वगैरे स्थलांतरित करावं. पाण्याची जी वाढ आहे ती खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. 1 तासापूर्वीच इथं पाणी काहीच नव्हतं, बंधाऱ्याच्या फक्त वरी पाणी होतं, पण आता सध्या पाणी भरपूर प्रमाणात वरी वाढत आहे. पाकणी गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा आहे की त्यांनी निष्काळजी न करता आपल्या सामानाची, आपल्या स्वतःच्या जीवाची स्वतःची पर्वा स्वतःच करावी. प्रशासनाने हे त्यांचं कार्य बजावत असताना पोलीस डिपार्टमेंट असेल, पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत असेल, सर्वांनीच आपलं कार्य अगदी चोखपणे व्यवस्थित पार पाडलेलं आहे. त्यातनंही जर काही लोकांचं नुकसान झालं होऊ नये त्यासाठी स्वतः प्रत्येकाने स्वतःची काळजी स्वतः घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.